बातमी आहे अजित पवार यांच्या संदर्भात. नाव बदलून अजितदादा दिल्लीमध्ये कसे जाऊ शकतात असा सवाल सुप्रिया सुळे यांनी केलेला आहे. तर या संदर्भात संजय राऊत यांनी देखील विधान केलेलं आहे. अजित पवार हे नाव बदलून वेषांतर करून दिल्लीमध्ये कसं जाऊ शकतात असा सवाल सुप्रिया सुळेंसह संजय राऊत यांनी देखील केला आहे.
एका राज्याचा लीडर ऑफ ऑपोजिशन नाव बदलून बुकिंग करतो, एअरपोर्टला जेव्हा जातो तेव्हा त्याचं आधार कार्ड त्या नावाला मॅच होतं का? मग उद्या अजित पवारांनी असं केलं, उद्या कुठला तरी टेररिस्ट असं करेल, तो नाव बदलून येईल.
अजित पवार हे आले आणि त्यांच्या नाट्यकलेविषयी त्यांनी पत्रकारांना माहिती दिली की ते मुंबईतून दिल्लीला प्रवासी विमानातून किमान 10 ते 12 वेळा वेश पालटून आले आणि नुसते वेश पालटून आले नाही तर बनावट नावाने आले.